हो बरोबर, त्याला शेप मिळतो त्याचा बघ थोडा आपल्याला, म्हणजे मला ते सवय नाही आहे, बट एक अंदाज येतो मला. सो इथे म्युझियम आहे, एक छोटासा राऊंड आहे आपला.
कुठे म्युझियम आहे? हा, हे म्युझियम आहे इथे.
हां, आणि इथे म्युझियम आहे. इथे
हो, आमचा ब्लॉग झाला.
मस्त झालं, ब्लॉग झाला, मस्त झालं आहे. अन्वय सावंत स्पासाठी मी जाऊ.
आम्ही स्पासाठी परत येऊ.
आपलं नाव काय? नाही, तुम्ही पण इकडचे पुण्यातलेच का? अच्छा. आणि आपण आपला दादा पुण्याचाच आहे, आता बिझी आहे, जाऊ दे, चालू दे चालू दे. तो आता मेदूवडा घेतला आहे, त्यावर आपल्या चटणी आलेली आहे टोमॅटोची, खोबरा चटणी आहे आणि सांबार आला आहे. सांबारचं टेक्स्चर तर मस्तच आहे. या सासवडला तुम्ही जर आलात नाही ते सासवडला, तर इथे पण बऱ्यापैकी ब्रिजचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे जेव्हा याल तेव्हा पीक आवर बघून येऊ नका.
हो, त्या दिवशी आम्हाला खूप वेळ लागला बाबा पोचायला इथे.
हां, खूप वेळ लागला इथं, मला दुपार होती. पीक आवर बघून येऊ नका, तर पीक आवरमध्ये आला ते फसलात. हां,
आता विनय काय बनवणार आहे?
आता आपल्याला मामा काय सांगतील आपण ते बनवणार. पहिलं असं बैलगाडीच्या चाकावर करायचे लहानपणी.
हाताने फिरवायला हाताने फिरवायला.
हां, हाताने फिरवायला लागायचं ते. आणि आता म्हणजे जागा पण असायची ना बरीच आपल्याकडे, गोटा वगैरे सगळं. आता जागे अभावी आणि हे पटापट होऊन जातं. आणि आता गुरत नाही राहिली तर येणार कुठून बैलगाड्या. ह्याच्यावर ना एक मी असं तात्पर्य लावलेलं की मूल हे चाकावर आपण जसं भांडं घडवतो तसं घडतं, जसं आपण शेप देणार तसं ते देतं, जसं आपण त्याला दाबून ठेवणार हे सांगायचे, जसं त्याला आपण दाबून ठेवणार तर ते जास्त कुस्करतं.
जुने लोक हेच म्हणतात ना. हा.
त्याला अलगद जेवढा प्रमाणात शेप दिला ना आपण दाबून ठेवलं ना तर बरोबर शेप घेतं. अति फिरवत बसतो त्याला तर त्याला ते ठीक आहे.
तर त्या अति फिरवत बसलो ना तर त्याचं काय होतं माहिती आहे ना, की जास्तच त्यामध्ये होतं. म्हणून मला ते आवडतं आहे की कुंभारकाम आणि मूल घराणं.
जुने लोक म्हणायचे ना.
हां, आपल्या आजी काय सांगायची तसं ते. भारी भारी ना. ते ठेवू ना, तसंच बनवायचं. तर काय करायचं? अच्छा, हो बरोबर, त्याला शेप मिळतो त्याचा बघ थोडा आपल्याला, म्हणजे मला ते सवय नाही आहे, बट एक अंदाज येतो मला. आतमध्ये खडा वाटतं. हां, नाही नाही ना, आता हे वेगळं झालं काहीतरी.
नाही करायचं. हे ना शेप द्यायला दोन्ही हात लागतात त्याला, दोन्ही बोटं लागतात असे खालवर, तेव्हा जमते शेप द्यायला.
अच्छा, शेप येतो त्यांनी. अच्छा, हां,
हे आला का शेप आहे का? असं असतं ते दोन्ही हाताने शेप द्यायला लागते, एका हाताने नाही जमत तो शेप द्यायला.
अच्छा, असं बोलताय.
हा.
हां. सो आता आपण आलो आहे बैलगाडीचं राऊंड घ्यायला आलो आहे.
हो हो.
ओके, ॲक्च्युली खाली बघ, इकडे गावच आहे खाली, है ना?
हम्म.
आणि हिला एरियाला नाव जाधववाडीच नाव आहे ना आतमध्ये,
हो, जाधववाडीच. हे बघ, जाधववाडी ग्रामपंचायत दिवे.
बरोबर. आणि बघ इथे बुलेट कट राईट, इथे बैलगाडी. हे बघ, ते दोघं पण बसू.
हा, दोघं.
तू बस पहिली, छत्री ठेव साईडला.
असंच बसायचं की असं असं वाकडं बसायचं?
कसंही बसू शकतो आम्ही पुढे तोंड करून बसायचो लहानपणी.
मग आता तसं नाही बसू.
हां,
आता तसं नाही बसायचं.
बसू शकतो ना
मी तर फर्स्ट टाइम बसले.
बैलगाडीत.
हां.
ओके, तर म्हणजे इथे आपल्याला वाडा आहे.
काका मागे गाडी.
हां
ते बघ, हे बघ, हे बघ.
हां ना ना, हां हे
हे कोण आहे?
ते आपल्या स्टाफ होते ना मगाशी.
म्युझियमवाले.
नाही, ते दुसरे ते ते हां, आता जाणार.
बाय. अच्छा, हे पण वन डेसाठी आलेले काय?
वन डे साईड आलेले. हां, चला, आपला युटर्न आलेला आहे. अरे,
6 वाजता येतो.
मी एकदा लहानपणी चालवायला घेतलेली, पळवली कुठेतरी दुसरीकडे.
मग अय्या.
त्या आमच्या आमदार होते वैशूचे आजोबा काका, वैतागले, अरे काय करतोस?
हां,
बोललो, माका का माहीत, बोललो काय झालं ते.
ते ते त्यांचे त्यांचे चालले.
होय, मग ते त्यांचे त्यांचे निघाले दोन बैल तुमचे. चला, बरोबर ते टन मारून ठेवतात बघ बरोबर.
हो, स्कूल आहे ही.
हो, तुमचं नाव कसं?
प्राथमिक शाळा.
नाव कसं तुमचं?
राजेश.
अच्छा, तुम्ही इकडचे गावचेच काय? अच्छा, मस्त मस्त आहे. आणि हाईट पण चांगली आहे एकदम, मस्त आहे. ह्या जातीला काहीतरी वेगळं म्हणतात ना?
खिलारी.
खिल्लारी, खिल्लारी, हां खिल्लारी जात.
खिलारी.
आपला कोल्हापूर या साईडला वगैरे हेच जात. आमच्याकडे खाली कोकणात वेगळ्या पट्ट्याला येतात ते सगळे. हां, मस्त आहे. हाईट पण भारीच आहे ना.
हो, thank you so much.
Thank you, thank you.
Thank you. आम्ही आता अजून एक एरियामध्ये आलो. हे सिटिंग एरिया आहे इथे असा, पण इथून व्ह्यू एक नंबर आहे असं. तुम्ही कुठले?
आपण कुठलं? तुम्ही कुठले?
प्रॉपर संभाजीनगरचा आहे, पण आता पुण्यातच आहे जॉबमुळे.
अच्छा, छत्रपती संभाजीनगरचे तुम्ही.
हां.
आपले नवीन सबस्क्रायबर
हो हो, नक्की नक्की.
<laughs> आले तुम्ही
आहेत. <laughs>
मी
व्हिडिओमध्ये घेतलं मी तुम्हाला.
मालवणी, हां मालवणी.
नक्की नक्की.
On wheels.
on
माझ्या घरचा फोटो असेल असा.
ओके, चालेल.
हां, आता सध्या कोकण सिरीज चालू आहे.
अच्छा.
ते झालं की मग आपण हे कवर करणार.
आम्ही ॲक्च्युली म्हणजे आत्ताच कोकणातूनच आलेलो, मी आणि माझा भाऊ पण.
कुठे गेलेले?
आम्ही दरवर्षी दापोलीला जातो. माझी ॲक्च्युली ऑर्किडची मेंबरशिप आहे, ऑर्किड गोव्याची.
हा का?
हां, मी इयरली मेंबरशिपच केलेली आहे. हे थर्ड इयर चालू आहे माझं.
हा का?
हो.
मग आता कोकण दापोलीमध्ये कुठे चांगलं आहे?
दापोलीमध्ये ह्यांचीच प्रॉपर्टी आहे, लोटस इको बीच रिसॉर्ट म्हणून, ती यांचीच प्रॉपर्टी आहे.
अच्छा.
मग चालू आहे, 2 to 3 years झाले, म्हणजे यांच्या ऑलमोस्ट प्रॉपर्टीच्या रेफरन्सने बरेच एरिया.
आपण आता काय घेतलं आहे?
Chicken minestrone soup.
Okay, chicken milestone
Minestrone.
काय ते आहे तिचं नाव मला नाही येत.
Minestrone.
ते घेतलं, गरम गरम आहे. टोमॅटोचा फ्लेवर जास्त आहे, म्हणजे जास्त येतो त्यामध्ये ना टोमॅटोचा. ठीक आहे, म्हणजे चांगला येतो.
इथे आपली दुसरी डिश, विनयची favourite fish and chips आलेले आहेत.
Fish and chips. So मी नुसतं खूपच पितो, पण त्याचं टेक्स्चर मला आवडलं आहे.
आम्ही ॲक्च्युली अजून सूपच पितोय. हां,
बघ ना,
टेक्स्चर चांगला वाटतं. हां, क्रिस्पी वाटत आहे.
चांगलं आहे टेक्स्चर, चांगलं वाटतं.
हां, आणि ते चीज कॉर्न आमच्याकडे जागा नाही म्हणून सगळं एकाच प्लेटमध्ये ठेवले आम्ही.
आणि ते चीज बॉल, कॉर्न चीज बॉलचं पण चांगलं जागा नाही सगळं. हां, मी सगळं. हां, आता हे जर मी टेस्ट करून दाखवू का?
हां, प्लीज घे ना.
हे मला खूप आवडतं. गरम गरम आहे, मस्त ना एकदम, आणि सॉफ्ट आहे एकदम.
क्रिस्प. हां, होय होय,
फिश मला वाटतं लोक बासा वापरत असणार, मोस्टली सगळे लोक तेच वापरतात.
तेच वापरतात.
नुसतं खाऊन बघतो मी पहिलं.
हम्म. चांगलं आहे.
हे चांगलं आहे, मला आवडलं, मस्त करा.
हम्म.
पहिले खाऊन बघूया.
हां, हे त्यांनी मेयो आणि ते मिक्स.
फिश मी बोलतो 100% बासा आहे,
माझं काटे कमी असत.
तो बरा पडतो, कमी काढायचा त्याला. खाऊन बघ, मस्त क्रिस्पी आहे बाहेरून. जसं क्रिस्पीनेस बाहेरून लागतो ना, तेवढं सॉफ्ट आतमध्ये.
हां, सगळी.
एक इसमें करा, इसमें करा. सो फायनल डेझर्ट मागवलं आपण.
हो, आम्ही आज मेन कोर्स नाही घेतलं.
मी मला मेन कोर्स नाही घेतला, खूप हेवी झालं 2 दिवस मला पण. आता पण मला जावत नव्हतं जेवण, तर म्हटलं की आपण एक काम करूया, आज आईस्क्रीम मागूया. व्हॅनिला आईस्क्रीम मागवलं आहे.
हम्म.
तू काय मागवलं आहे?
इथे ब्राउनी आहे आणि वॉलनट, वॉलनट थांब, डेट्स आणि वॉलनट पाय.
हां, ब्राउनी. हां, डेट्स अँड वॉलनट्स पाय.
पाय.
ते सांग कसं टेस्ट करून, डेट्स अँड वॉलनट पाय.
हां, हे करते मी आधी.
हां.
हम्म. खजूर आहे, ऑफकोर्स वॉलनट आहे
हां,
आणि घीमध्ये बनवलं आहे.
घीमध्ये बनवलेलं आहे.
हम्म.
आणि ब्राउनी कशी आहे?
एक्सपेक्ट नावाप्रमाणे आहे.
वॉर्म ब्राऊनी आहे.
हां, सो गुड मॉर्निंग मंडळी. सो आजचा आपला नव चप्पल राहू दे, ती अजून ओलवेल चप्पल. सो आजचा आपला निघायचा दिवस आहे, तिसरा दिवस पकडू शकतो ना आपण?
आज आपण राहूया का?
हां, तिसरा दिवस ना आपला आजचा.
हा,
हां, त्यामुळे मग आता निघतो आपण. आता आरती होईल गणपती मंदिरात, तर आपण तिथे चाललो आहे. आणि हा व्ह्यू मस्त आहे सकाळचा, पाऊस पडतोय.
सकाळी खूप पाऊस पडत होता जोर जोरात.
गुड मॉर्निंग मंडळी. सो आता आपण चाललो आहे आरतीला. हां,
हो
आरती करूया, तिथून मग आपण ब्रेकफास्ट बघूया कुठे, खाली बुफेमध्ये आहे का छज्जामध्ये. फुल मस्त आहे जास्वंदाचं.
हो.
आता नाही घेऊन जाऊया का एक? हां, त्याला विचारा ना, चाफा चाफा दे ना, जास्वंद दे एक. आता आपण आलो नाही आलं ते येतील ना पंडित.
कोण नाही आलं अजून?
8:20ला बोलून. मस्त फुल पडलं पाहिजे, पडलं का ठेवलं आहे माहीत नाही, पण मस्त आहे ते.
हो.
चल चल. Good morning, good morning, नमस्कार.
Good morning.
ते पंडित नाही आले?
8:30ला आरती असते.
हां, त्यांना आम्हाला 8:20ला बोलवलं काहीतरी आज.
चालू आहे, तयारी चालू आहे. 10 मिनिटात रेडी होईल.
ते आलेत कधी आतमध्ये आहेत का?
हाय, पाणी वगैरे आणायला.
पाणी मारायला. हां, ते आम्हाला 8:20ला बोललेले.
हा, ती तयारी करत असणार.
पंडितजी मगाशी आलेले आहेत, जरा ब्लर पटकन दिसला, कारण फोकसच नाही झाला माझ्याकडनं. नक्षीकाम पण केलं वरती तिथे.
2 मिनिटला थांबतो हा.
हा, आरामसे.
आरामात आरामात चालू दे. इथे पण नक्षीकाम मस्त केलं आहे. हो,
हम्म, होय.
बघितलं?
त्या पिलरला पण आहे तिकडे साखळी लावली.
हो, इथे इथे कुठे इथे?
खाली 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 ते साखळी.
हां, इथे साखळीसारखं केलं आहे.
हा, साखळीसारखं आहे.
हां, साखळीसारखं केलं आहे इथे. खूप मस्त काम केलं आहे. लागली लाईट.
नाही, म्हणजे मेंटेन खूप चांगलं केलं, ते इम्पॉर्टंट आहे.
हो, इथे पण इथे खाचा पण केला आहे इथे या साईडला.
हा.
तेव्हा इकडे तुम्हाला दिसेल बघा आता साखळी पूर्ण नीट.
हा इथे दगड आहे असा छोटावाला, हा छोटा दिसतोय पण तो एवढा हेवी आहे ना. ते लिहिलंय बघा त्यांनी की हा दगड तुम्ही उचललात, उचलायचा एका हाताने, चार बोटाने, अंगठ्याने उचलून तुम्ही हा इकडच्या 10 स्टेप्स चढायच्या आणि उतरायच्या. आता आपण हां आजचा आपल्या दिवसाचा लास्ट ब्रेकफास्ट हे करता आजचा, म्हणजे इकडचा
म्हणजे हा आजच्या दिवसाला आपला लास्ट ब्रेकफास्ट आहे इकडचा.
वगैरे गैरसमज नको तुमका काय.
तर
ते अंकुश भारी आहेत सगळेच, इकडचे भारी आहेत सगळेच.
हो.
त्या आरती बोलणारे पंडितजी मस्त आहेत.
अंकुश एक कुंदन ना, काय कुंदन ना मिश्र आहेत ते.
कुंदन, कुंदन मिश्रा नाव त्यांचं, असं बोलले ते काहीतरी. आणि आता म्हणजे मला लक्षात नाही आलं पटकन, मी त्यांचं ते आरती बोलवते तेच बघत होतो, ते कसं एकदम मनोभावे बोलवते ना सगळं.
हो.
अंकुश पण एकदम भारी आहेत, प्रोफेशनल फोटोग्राफर पण आहेत ते, साईड बाय साईड करतात.
हो, आवड आवड.
त्यांचं मी टॅग करीन त्यांचं इंस्टाग्राम पेज, आवड आहे. आणि आता आज एक अय हळूहळू आज एक दोन रूम आहेत. Good morning, good morning. So आजचा हा मेनू आहे. सो आजचा हे डॅनिश पेस्ट्री वगैरे क्रॉसन ते नेहमीचंच आहे. डोनट्स आहेत, केक्स आहेत त्यांच्याकडे, डोनट्स, केक. इथे मला सूप कॉर्नफ्लेक्स वगैरे कोणाला पाहिजे असेल तर ते आहे, चोकस वगैरे. हाय हाय. सो आज बघूया आज काय मिळतं यांच्याकडे ब्रेकफास्ट. आज इथे हे काय म्हणताय, पराठा, उत्तप्पा आहे, ऑनियन उत्तप्पा आहे. हे मस्त लाईव्ह काउंटर आहे इथे. चटणी आहे, ही टोमॅटो चटणी आणि आपली खोबरा चटणी. हां, हे काय आहे? ठेचा, ठेचा.
सॉरी.
हे ऋतुजा ठेचा आहे, ठेचा आहे.
काय ना?
हे पिकल आहे, मिरची पिकल आहे, मिरची पिकल आहे,
काय आहे?
व्हाईट बटर आहे, ठेचा आहे, ठेचा आहे.
ओ.
आणि हे बघ तूप आहे इकडे.
हां.
सो आजचा आपला मेनू आहे मिसळपाव. मी घेतली, मला खूप आवडतं मिसळपाव. ऑमलेट घेतलं आहे, कोणतं? स्क्रॅम्बल्ड नाही,
नाही, हे चीज ऑमलेटच घेतलं मी.
ओके. इथे मला वाटतं ते कॉर्न्स कसले आहेत ते?
ते सॉटे केलेले कॉर्न्स आहे फक्त.
Salted, salted corns, Sorted.
corn saute.
अच्छा, हां, अजवाईन पुरी आहे, बटाटा भाजी आहे, सॉसेज आहे, वॉटरमेलन ज्यूस घेतला आपण.
अजवाईन पुरी आहे, बटाटा भाजी आहे आणि थोडे सॉसेजेस पण घेतले इकडे.
आणि इकडे यांनी काय घेतलं आहे? Strawberry milkshake.
Strawberry milkshake.
नंतर बघूया आपल्याला अजून एक दोन एक स्पॉट कवर करायचा आपल्याला, म्हणून जरा बेसिक आपण सध्या करूया.
हो,
कसं आहे, मस्त वाटतंय,
छान आहे.
छान आहे ना?
हम्म. काय करतो तू?
मी आता जरा मिसळपाव खातो आहे. इथे फरसाण पण मस्त आहे, बघितलं ना फरसाण, मिक्स फरसाण आहे इकडे.
मिक्स फरसाण.
आपला मुंबईसारखं म्हणजे बाकीच्या ठिकाणी तर एवढं असतं.
तो ग्लास बाजूला का नाही? हम्म.
भाई तो मध्ये येता काय?
होय, आता ते एकदमच असावं.
हां, मस्तपैकी कांदा आणि वरती आपण मस्तपैकी लिंबू असं आणि असं एकदम एकजीव करून घेऊया. एक कुकिंग दाखवतात ना कुकिंग रेसिपी चॅनलमध्ये.
एक जीव. तुला अजून मेदूवडा इडली पण घ्यायची आहे.
हो, अरे हो, म्हणून मी एकच पाव घेतला ॲक्च्युली.
सांबार आहे, चटणी आहे.
हां, आता मी जरा पहिले नुसती मिसळ खाऊन बघतो.
हम्म.
मटकीच आहे, मटकी आहे.
हां, पुण्यात आहे म्हणून ते आधी मिसळपाव ते देतातच.
आज खूप स्पायसी आहे.
आज स्पायसी आहे.
खूप मस्त आहे खायला.
तो आता मेदूवडा घेतला आहे, त्यावर आपल्या चटणी आलेली आहे टोमॅटोची, खोबरा चटणी आहे आणि सांबार आला आहे. सांबारचं टेक्स्चर तर मस्तच आहे, टेस्ट करून बघूया. मस्त आहे. मेदूवडा क्रिस्पी वाटतोय, बघूया खाऊन. क्रिस्पी आहे, क्रिस्पी आहे. तुझ्या गेले तिथे तिथं ते क्रोसन आणायला, डोनट्स वगैरे. Let's see, बघूया चला. मॅडम बरंच काय घेऊन आलं आज, सॉसेजेस, क्रोसन, केक, म्हणजे ते मावा केकसारखे असतात ना तसं ते बाबा ज्यूस, याला काय म्हणतात ते मला माहीत नाही. आता आम्ही पण जरा एक वॉटरमेलन ज्यूस घेतो, नंतर एक थोड्या वेळाने मग आपल्याला. सो आता आपल्याला थालीपीठ आलेलं आहे. अरे छोटाही बोलत
<laughs>
नाही, अच्छा ठीक आहे, thank you, thank you very much. So Rutuja थोडं टेस्ट करून सांगेल आपल्याला. आता थालीपीठ ठेचा पण आला त्याच्यावर, तुला आवडतं
हो. हा, हे गरम गरम बनवत आहे. लोण्याशिवाय काय मजा नाही.
लोणी आणि ठेचा, हो
हम्म, मस्त आहे, छान आहे.
बरोबर टेस्टी आहे. असा साईडने घ्यायचं मस्तपैकी थालीपीठ, असं एकदम लोणी घ्यायचं असं पद्धतशीर पद्धतशीर. म्हणजे अजून घेतलं असतं पण जरा झोप येईल ना, गाडी चालवायची मला.
<laughs> पद्धतशीर. खा.
आणि का हा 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 हलका फुलकं आहे, म्हणजे लगेच मिळेल झालं
बोलली ना, ते बाहेरून क्रिस्पी आहे, आतून मस्त सॉफ्ट आहे.
मस्त, लगेच मिळेल झालं पटकन.
हा.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमचं सगळं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो आम्ही 2 दिवस तिथे होतो, मस्त वाटलं, 2 दिवस एन्जॉय केला.
हो.
आता जावं लागणार घरी, म्हणजे झालं, तिकीट संपलं, आपलं भाडं संपलं, आता इकडचं बुकिंग संपलं, तर आता घरी जाऊया.
हो. <laughs> बुकिंग संपलं आमचं.
2 दिवस मस्त गेले, खूप आवडलं.
हो.
निसर्गाच्या सानिध्यात 2 दिवस होतो.
हो.
मस्त सकाळी उठलो की आम्हाला असा व्ह्यू दिसायचा इकडनं.
हा, आणि आज तर सकाळी खूप जोरात पाऊस होता, तर खूपच भारी वाटत होतं म्हणजे.
हां हो, मस्त होतं इकडे. आणि आता इकडनं हा बघा ना व्ह्यू, तुम्हाला एक दाखवतो व्ह्यू. पण पाहिजे तुला तुझा एक्सपिरियन्स कसा होता ते सांग पहिलं.
माझा एक्सपिरियन्स चांगला होता. सर्व्हिस चांगली आहे यांची, फूड चांगलं आहे. मला स्वतःला असे बफे खूप आवडतं, तर मला ते खूप आवडलं.
हो,
Breakfast, lunch, dinner, high tea खूप आम्ही एन्जॉय केलं.
सगळं सगळं चांगलं आहे. त्यांचं ते
आणि मेन म्हणजे हे सिटीपासून किंवा बाकी कोणत्या टुरिस्ट प्लेसपासून लांब असल्यामुळे ते एक हे होतं की यार अख्खा दिवस काढायचा कसं जाईल, एवढं परत आपण ट्रॅव्हलिंग करून जाणार परत येणार, असं करू शकतो का?
हां,
पण इथे या प्रॉपर्टीमध्ये सगळं आहे, तुम्ही अजिबात बोर नाही होणार.
दिवस चांगला स्पेंड होतो तिकडे.
आम्ही कालचा आमचा दिवस कसा संपला आम्हाला समजलं पण नाही.
हो, कळलंच नाही. दिवस चांगला स्पेंड होतो इथे. त्यांनी बरेच ॲक्टिव्हिटी ठेवल्या आहेत आपल्याला इकडे त्यांनी करायला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला म्हणजे एक तुमचा टाईम पण चांगला स्पेंड होईल, तुम्हाला माहिती पण पडेल.
हो. हां. हो.
तिथे मागे ट्रेक होते, दाखवतो एक मिनिटं. तिथे मागे ट्रेक होते सांगितलं ते छोटं झाड आहे ना एकदम टॉपला छोटंसं, हां तिथे.
ते छोटं झाड दिसतंय ना तिथे, ते झाड, हा तिथपर्यंत घेऊन जातात.
आणि हे मंदिर इथे आहे ॲक्च्युली, मागेच आहे इथे मंदिर. कळस इकडं तो बघा, सफेद सफेद कलर तुम्हाला दिसेल जरा, पाऊस आहे, सफेद कलर तिकडे दिसेल तुम्हाला, दिसेल सफेद कलर झाडामध्ये.
पाऊस आहे ना.
आता निघूया तिकडनं. आता जरा मित्रांना भेटायचा प्लॅन चालला आहे, तो बघूया कुठे राहतो. सासवडमध्ये बोलला राहतो तो.
तसं आम्ही ॲक्च्युली आमचा चेकआउट 10:30चा होता, 10चा होता, 11:15 झाले.
आज जरा ॲक्च्युली आम्हाला ब्रेकफास्टला लेट झाला. आणि आज बुकिंग नाही आहे तशी बघायला गेलं तर, खाली आहे जरा.
हा, आज मंडे असल्यामुळे फक्त मला वाटतं किती दोनच रूम आहेत मला वाटतं.
हां, दोनच रूम आता फक्त त्यांच्याकडे सध्या आहेत.
हा.
सो आम्ही रूम दाखवणार होतो पण सगळ्या रूम ऑक्युपाईड आहेत आणि ज्या आजच्या रूम ज्या म्हणजे खाली झालेल्या आहेत त्यातून त्यांनी क्लीन नाही केले आहेत, म्हणजे त्यांना वेळ लागेल, चालू आहे तिकडे तर वेळ लागेल.
हो. हम्म. क्लीन नाही केलंय, त्यांचं क्लिनिंग चालू आहे. कमी हे असेल तर त्यांचं क्लिनिंग.
हां, तर मी म्हणून आम्ही दाखवत नाही ते, पण तुम्ही आमची रूम बघितलीच असाल, पूर्ण दाखवली मी ती.
हम्म. हो. आमचं हिल व्ह्यू दिवाण रूम होतं.
दिवाण रूम होता, हिलव्ह्यू दिवाण रूम.
हां.
सो नेक्स्ट टाइम आमचा प्लॅन चालला आहे यायचा फॅमिलीबरोबर. आईला पण आलीच तर आई बाबाने सगळे
हो. म्हणजे आमच्या दोघांचा या फर्स्ट असा 5 स्टारवाला एक्सपिरियन्स होता.
फर्स्ट एक्सपिरियन्स 5 स्टारमधला मस्त वाटलं जरा.
हां.
ठीक आहे, आता जरा हात दुखायला लागला माझा, त्यामुळे जरा ठेवतो फोन, नंतर आपण कनेक्ट करू.
<laughs> सगळे होते विथ फॅमिली.
तर आला वाटतं मला. आता 3-3 महिन्यांनी आपण तरी प्लॅन केलं ना, किंवा 6-6 महिन्यांनी वगैरे असं चालून जातं ना थोडं सेविंग वगैरे करून.
हम्म. हो.
आपले संतोष सर भेटलेच नाही शेवटला, म्हणजे बोलो बोलो भेटू आणि काही गप्पा मारू, पण ते पण बिझीच आहेत.
हम्म.
3-4 हॉटेलमध्ये त्यांचं चालतं ना शेफचं त्यांचं सगळं, तुम्ही बघितलं ते त्यांच्या कार्डवरती लिहिलेलं आहे.
हो. अच्छा.
मी कार्ड दाखवतो नंतर परत, दाखवलं पहिलं पण मी बघितलं त्यामध्ये 3-4 हॉटेलमध्ये चालतं त्यांचं सगळं ते शेफचं. सो चला निघूया. आता आम्ही निघालो आहे. मी काय म्हणतोय, तुझ्या घरी येऊ का बाहेर भेटशील का नंतर?
मी येऊ का म्हणतोय?
हां, कारण का आता काय झालं, आम्हाला निघायला लेट झाला. आम्ही 9ला निघणार होतो,
हा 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 हा.
तर वाजले ऑलमोस्ट. राईटला रस्ता गेला बारामतीला.
हा ना.
हां, राईटला.
हम्म.
आता आपण चाललोय.
फोकस का नाही होते आजकाल?
फोकस होणार सगळं. आज जरा सगळं आउट ऑफ फोकस आपलं, आपण निघतोय ना.
तू मला विचारलं मला कसं वाटलं, हे तुझ्यासाठी सरप्राईज होते, हे तुला कसं वाटलं ते नाही सांगितलं तू.
मला खूप मस्त वाटलं, मला खूप मस्त वाटलं. कारण का मी एकच मिनटं चालू ठेवा जरा, मी जरा आपल्या मित्राकडे चाललो, त्याला मॅप लावून घेतो.
मॅप लावून.
त्याने मला त्याचा ॲड्रेस पाठवलेला आहे. त्याने नवीन घर पण घेतलं ना Pune मध्ये परत.
हम्म.
त्याच्याकडे जरा जातोय, जरा मॅप लावतो. हा बघा, हा रस्ता गेला बारामतीला आता जातो. मला वाटतं पुढे आपण कोल्हापूरला वगैरे बाहेर पडू शकतो.
अच्छा, इथून जायचं गावी.
हां, इथून चला गावात जाऊया. आमका काय,
कोल्हापूरला गेलो की काय गाव किती टाइम आहे?
आमका गाव म्हणजे आमचा विचारू नका बाबा, कवा पण चला आमका गावात घेऊन चला.
हां,
सो आता आपण इथे ना, आता आपण इथे जाऊया.
लेफ्टला घेतली आम्ही गाडी त्यांच्या गेटमधून बाहेर आल्यावर.
हां हां, एक्सपिरियन्स खरोखर मला खूप आवडला, अनएक्सपेक्टेड होतं मला.
हां, आणि आता तू सांग कसा वाटला सरप्राईज?